कोपरगाव तालुक्यात मृत्यूचे तांडव घालणाऱ्या नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात अखेर वन विभागाला यश. कोपरगाव तालुक्यात मृत्यूचे तांडव घालणाऱ्या नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात अखेर वन विभागाला यश आले आहे. एका चिमुकलीसह वृद्धेचा बळी घेणाऱ्या त्या नरभक्षक बिबट्याला अखेर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास कोपरगाव नजीक धारणगाव शिवारात गोळ्या घालून ठार मारल्याची माहिती समोर आली आहे. या नरभक्षक बिबट्याने आतापर्यंत नंदिनी प्रेमदास चव्हाण या चिमुरडीसह शांताबाई अहिलो निकोले या वृद्ध महिलेला ठार केले होते. यासह अनेक नागरिकांना त्याने गंभीर जखमी केले होते. सदर नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात यावे यासाठी नागरिकांनी दोनदा रास्ता रोको आंदोलन देखील केला होता. गेल्या 6 ते 7 दिवसांपासून या नरभक्षक बिबट्याचा शोध वन विभाग युद्धपातळीवर घेत होते. अखेर वन विभागाच्या पुण्यामधील दोन शूटरकडून शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास कोपरगाव नजीक धारणगाव शिवारात या बिबट्याला ठार मारल्याची माहिती प्राप्त झाली आहे. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.